श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या आपल्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये 2 अंक दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल तो एक अंक तुम्ही निवडा. जो अंक तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या अंकातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही अंक आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही दररोज आमची नितांत श्रद्धेने पूजा अर्चना करत असता. तुमची ती अगदी मनापासून केलेली पूजा आम्हाला खूप आवडते. तुमच्या अंतर्मनाची ती शुद्धता खूप पवित्र आहे. त्यामुळे तुम्ही प्रार्थनेतून आमच्याकडे जे काही मागितले आहे ते तुमच्यापर्यंत लवकरच येत आहे. तुम्ही कधीच कोणाच्याही वाईटाचा विचार केलेला नाही. नेहमी सर्वांच्या भल्याचीच प्रार्थना तुम्ही करत असता. बाळा, तुम्ही नेहमी सत्याच्या मार्गावर चालत असता, म्हणूनच आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे असतो. जिथे सत्य असते तिथे आम्ही असतो. सत्याला काही वेळेस खूप कठीण वेदनादायक प्रसंगांचा सामना करावा लागतो, हे खरे आहे, पण शेवटी विजय हा सत्याचाच होत असतो. खोटे कितीही नाचले तरी शेवटी सत्याचा प्रकाश हा खोट्याला उद्ध्वस्त करून टाकत असतो. त्यामुळे नेहमी सत्याच्या मार्गावरच चालत राहा. कितीही संकटे कष्टे येऊ दे, लोकांचे टोमणे येऊ देत, पण तुम्ही तुमच्या खरेपणावर ठाम राहा. आम्ही कधीच तुम्हाला हरू देणार नाही. तुम्ही कोणतीच काळजी करू नका. जो कोणी सत्याच्या मार्गावर चालताना प्रामाणिकपणे कर्म करत असतो त्याला आम्ही भरभरून आशीर्वाद देत असतो, त्याचे रक्षण करत असतो, त्याला योग्य तो मार्ग दाखवत असतो. जो कोणी खोट्याची साथ देतो, जो नेहमी लबाडी फसवणूक करत असतो, खोट्याची साथ देत असतो, त्याला आम्ही कधीच साथ देत नाही.
खोटे बोलणारा, अन्याय करणारा जेवढा दोषी असतो तेवढाच दोषी त्या खोटे बोलणाऱ्याला, अन्याय करणाऱ्याला साथ देणाराही तेवढाच दोषी असतो. त्यामुळे खोट्याची साथ कधीच देऊ नका, कारण खोट्याची साथ देणाऱ्याला शिक्षा ही मिळणारच. जो चुकीच्या मार्गावर चालत असतो त्याला कधीच आम्ही आमच्याजवळ स्थान देत नाही. खोटी व्यक्ती काही वेळेस यशस्वी होईल, लोक त्यांची प्रशंसा देखील करतील, पण ते सर्व कायमस्वरूपी नसते. त्यांच्या जीवनातील आनंद हा कालांतराने निघून जातो, तो नेहमीसाठी यशस्वी होत नाही. जे लोक आत्ताच्या वेळेस त्यांची प्रशंसा करत असतात तेच लोक उद्या जाऊन त्या व्यक्तीला नावे ठेवत असतात. खोट्याचा प्रकाश हा जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे बाळा, ज्यांनी कोणी तुमची बदनामी केलेली आहे आता त्यांच्या बदनामीची वेळ जवळच आलेली आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि तुमची ही आई तुमच्यासोबत असताना तुम्हाला भिण्याचे काहीच कारण नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, ज्या वेळेस वेळ खराब असते तेव्हा सर्वजणच तुम्हाला नावे ठेवत असतात, पण ज्या वेळेस तुमची वेळ चांगली येते तेव्हा तीच नावे ठेवणारी माणसे तुमची स्तुती करू लागतात. म्हणून सध्याला तुमची वाईट वेळ चालू आहे, त्यामुळे त्या बोलणाऱ्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त तुमचे प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. तुमचे दिवस कसे चांगले होतील, तुम्ही कशा पद्धतीने मोठे बनाल, कोणते प्रयत्न तुम्हाला करणे गरजेचे आहेत याकडे तुम्ही लक्ष द्या. त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. पण जेही तुम्ही काम करणार ते चांगलेच काम करा, कारण जर तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला मिळणारे फळ देखील चांगलेच तुम्हाला मिळणार. तुम्हाला जरी वाटत असले की तुम्हाला कोणीच बघत नसते, पण असे नाही. आम्ही नेहमी तुम्हाला पाहत असतो. आमचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. तुम्ही कसे वागत असता, कसे बोलता हे आम्ही नेहमी पाहत असतो. म्हणून तुम्ही तुमच्या स्वतःच्याच नजरेत पडणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही सर्वांना फसवू शकता, पण आम्हाला आणि तुमच्या स्वतःला तुम्ही कधीच फसवू शकत नाही हे लक्षात घ्या.
जे बी तुम्ही आज पेरता उद्या तेच उगवत असते. म्हणून पेरताना चांगलेच पेरा, म्हणजे त्याचे फळही उद्या चांगलेच येईल, गोडच येईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.